या सर्वांनी लाईव्हवरती पटापट. घरवा के लक्ष्मी है, माई के छोड़ के. कमेंट करो पटापट. शुभ दुपार सर्वांना. लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. स्टंट केले, जल्दी जल्दी लाईक करा, करो, कमेंट करो. चैनल पे नए हो तो सबस्क्राईब करो भैया. शुभ दुपार सर्वांना. सपोर्ट करा मित्रांनो, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो, प्लीज, ही कळकळीची विनंती आहे. गरबा के नमस्कार प्रणिता ताई, शुभ दुपार. जेवण झालं का ताई? हो, माझं झालं जेवण. तर तुमचं झालं का जेवण ताई? काय म्हणत्या प्रणिता ताई? मी बसलेलो आहे आमच्या ट्रॅक्टरवरती बसलेलो मस्त. माझं ऑफिस आहे ते ऑफिस. मस्त बाजूला साऊंड आहे, दोन्ही बाजूला दोन, आणि मस्त बसलो खुर्चीवर ट्रॅक्टरच्या. माझं ऑफिस आहे ते टेम्पररी. काय ताई, आले लगेच चालली? असं कसं म्हणते ताई तू? बाय बाय. काय झालं ताई? बरं बरं, काही काम असेल तर बाय बाय. लाइक करो, कमेंट करो जल्दी जल्दी. चैनल पे नए हो तो सपोर्ट करो भैया. राकेश दादा नमस्कार. नमस्कार. Okay okay. हो दादा, तुमचं झालं का जेवण राकेश दादा? आणि खूप खूप स्वागत आहे. हो का दादा? तर खूप खूप स्वागत आहे दादा, तुम्ही आले माझ्या लाईव्हवर. तुम्ही आणि प्रणिता ताई, तुमच्या दोघांचं खूप खूप स्वागत आहे. केश मैत्री 30. तर सर्वांना विनंती आहे, सपोर्ट करा भावांनो. ती काय शिशी भरती. माझं शॉर्ट व्हिडिओ व्हायरलच नाही उराल का? भानगड झाली कोण 2-3 दिवस मध्ये. शिशीवरून खाली या आणि कमेंट करा पटापट. मग आपल्याकडे स्टँड असतात, असं हातात धरायची वेळ आली नसती हो दादा, मोबाईल हातात पकडायची. काय करू आता? चार लोक आहे शिशीवरती. लाईव्हला लाईक करा भावांनो आणि मनापासून सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, ही कळकळीची विनंती आहे आणि कमेंट करा. चिकटपट्टी, चिकट टेप, सेलो टेप. जल्दी जल्दी लाइक और कमेंट कीजिए. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया.
कमेंट अडकल्या का? कमेंट करा. लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जल्दी जल्दी सपोर्ट करो. सपोर्ट करा. लाइक करो जल्दी जल्दी, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया. प्यार से कमेंट कीजिए और सपोर्ट कीजिए और आपका ढेर सारा प्यार चाहिए हमारे साथ और सब्सक्राइब कीजिए हमारे चैनल को. लाईक आणि कमेंट करा मित्रांनो.